मागील काही दिवसापासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे शेतात पाणी साचले असून अनेक प्राणी आणि सरपटणारे जीव आपले पारंपरिक आश्रयस्थान सोडून सुरक्षित ठिकाणच्या शोधात बाहेर पडत आहे. या पार्श्वभूमीवर मोझरी येथील शेतकरी प्रवीण पुनसे यांच्या शेतात काम करत असताना एक मोठा अजगर आढळून आला. शेतात अचानक अजगर दिसल्याने सुरुवातीला शेतकऱ्याला भीती वाटली, मात्र त्यांनी तात्काळ धीर न सोडता स्थानिक सर्पमित्र निसार शेख यांना याबाबत कळवले. निसार शेख यांना कळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन तांत्रिक पद्धतीने अजगराचा सुरक्षित रेस्क्यू केला. त्यानंतर त्या अजगराला जवळच्या जंगल परिसरात सोडण्यात आले. अचानक अजगर दिसल्याने गावकऱ्यांमध्ये काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र सर्पमित्राच्या तत्परतेमुळे कोणतीही हानी झाली नाही. या घटनेनंतर गावकऱ्यांनी निसार शेख यांचे मनपूर्वक आभार मानले. तज्ज्ञांच्या मते पावसाळ्यात अशा घटना वारंवार घडतात. शेतकरी आणि नागरिकांनी अशा प्रसंगी घाबरून न जाता त्वरित स्थानिक सर्पमित्र किंवा वन विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे. जनसमर्थन न्यूज, गुरुदेवनगर, मोझरी.